जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो इंस्टाग्राम रील्सवरती जाऊ नको मथुरेच्या बाजारी हा इंस्टाग्रामवरती सॉन्ग जबरदस्त ट्रेंडिंग चालू आहे. तर या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण capcut प्रो ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त झालेला, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल किंवा प्रिसेट यूज केलेले आहेत सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे आपल्या वेबसाईटची लिंक. बऱ्याच लोकांना वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येतो, तर त्यांनी how to download material हा डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर बरेच लोक हे देखील तक्रार करत आहेत की capcut प्रो ॲप्लिकेशन आमच्या मोबाईलमध्ये चालत नाही. तर मित्रांनो, नवीन अपडेट व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून चालवू शकता. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नटखट भारी किसन मुरारी करतोय फोडी घागर फोडी बाई मथुरेच्या बाजारी मथुरेच्या बाजारी ग बाजारी.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. एक आहे सुपर व्हीपीएन, जे तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं. सिंगापूर सर्व्हर कनेक्ट केल्यानंतर व्हीपीएन कनेक्ट झाल्यानंतर capcut प्रो ॲप्लिकेशन जे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे ते तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ओपन करायचं आहे. मोबाईल डाटा ऑन करणं गरजेचं आहे. मोबाईल डाटा ऑन केल्यानंतर तुम्हाला या टाईपमध्ये जर टेम्पलेट लोड होत असतील तर तुमचं व्हीपीएन प्रॉपर कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती वरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो पण म्हणजे मटेरियलमध्ये पण दिलेला एक व्हिडिओ आहे तो प्लस तुम्हाला ज्या फोटोचा व्हिडिओ एडिट करायचा आहे तो फोटो, अशा प्रकारे तुम्ही दोन लेअर ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो आणि व्हिडिओ मी ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो पण आपला व्हिडिओ असणार आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं खाली गेल्यानंतर इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं तुम्हाला ऑप्शन बघायला भेटेल, तर त्यावरती क्लिक करून ऑडिओला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे आणि नंतर जो तुमचा फोटो आहे त्या फोटोला तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर हा व्हिडिओ डिलीट करा. जो फोटो आहे त्या फोटोला एक्स्ट्रा पार्ट जो फोटोचा आहे ऑडिओच्या समोरचा तो देखील इथून ट्रिम करून टाका आणि डिलीट मारा पुढचा पार्ट. ओके, तर अशा प्रकारे हे लेअर ॲड झालेले आहे. आता आपल्याला या ठिकाणी कट कुठं कुठं द्यायचे आहेत, तर कट आधी कसे द्यायचे सांगतो. समजा इथं आपला पहिला जो आहे तो झिरो पॉईंट वीस फ्रेमवरती आहे. झूम केल्यानंतर इथं दहा फ्रेम आहे, इथं वीस फ्रेम आहे, नंतर तीस फ्रेम जवळ आपला जो आहे तो एक सेकंद आहे, तर इथे वीस फ्रेम जवळ यायचं आहे, इथं तुम्ही स्प्लिट करायचं आहे. अशा प्रकारे आपण इमेजेसला स्प्लिट करून दोन पार्टमध्ये डिवाईड करायचं आहे. तर स्प्लिट कुठं कुठं करायचं आहे ते तुम्हाला सांगतो. तर एक वेळेस इथं बघू शकता जो आपला व्हिडिओ वगैरे आहे त्या व्हिडिओमध्ये यायचं आपल्या आणि झूम करून घ्यायचं. ओके, तर प्रॉपर जे बघा पहिली बीट बरोबर वीस फ्रेमवरती आहे, पुढची जी दोन नंबरची बीट आहे ती बरोबर आहे एक सेकंद, इथं बघू शकता एक सेकंद आहे, एक सेकंद आणि त्यानंतर पंचवीस फ्रेमच्या थोडंसं पुढं आपली जी आहे ते बीट आहे. ओके, त्यानंतर तिसरी जी बीट आहे ती बरोबर तीन सेकंद आणि पाच फ्रेमच्या अलीकडं आहे. त्यानंतर पुढची चौथी बीट जी आहे ती बरोबर आपली चार सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती आहे. त्यानंतर त्याच्या समोरची बीट जी आहे ती सहा सेकंद आणि एक दोन फ्रेम पुढं आहे, सहा सेकंदावरती दिली तरी चालेल. त्याच्या पुढची बीट जी आहे ती सात सेकंद आणि सात फ्रेमवरती आहे. त्यासमोरची बीट जी आहे ती आठ सेकंद आणि पाच फ्रेमवरती आहे. त्याच्यासमोर जी आपण बीट द्यायची ती बरोबर या ठिकाणी नऊ सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती द्यायचे. त्यानंतर त्याच्या समोरची जी बीट आहे ते आपण बरोबर बारा सेकंद आणि एक किंवा दोन बीटवरती म्हणजे फ्रेमवरती द्यायचे, किंवा बरोबर बारा सेकंदावरती दिलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पुढं जायचं आहे, पुढची जी आपली बीट असणार आहे तर ती पुढची बीट बघू शकता बरोबर चौदा सेकंद आणि पंधरा फ्रेमवरती द्यायचे. आणि त्यानंतर पुढची त्याच्या समोरची सोळा सेकंद आणि सोळा सेकंदा सो समोर जे आहे ते पंचवीस फ्रेम द्यायचे. बघू शकता सोळा सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती बीट आहे. आणि त्याच्यानंतरची जी असणार आहे आपली ती एकोणीस सेकंद आणि दहा फ्रेमवरती असणार आहे. ओके, त्यानंतर लास्टला जे आहे ती एकवीस सेकंद आणि वीस फ्रेमवरती. तर या टाईपमध्ये आपण सगळ्या बीट दिलेल्या आहेत. ओके, आता बीट दिल्यानंतर यावरती ॲनिमेशन्स अप्लाय करायचे आहेत. तर ॲनिमेशन्स जे आहे ते अप्लाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा या इमेजेसवरती क्लिक करत जायचं आहे. इमेजेसवरती क्लिक केल्यानंतर ॲनिमेशन ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. ॲनिमेशनमध्ये कॉम्बो सिलेक्ट करायचे. आता सगळे ॲनिमेशन आपण कॉम्बोमधील दिलेले आहेत. पहिला आहे पेंडुलम वन, त्यानंतर दुसऱ्या इमेजवरती जायचं आहे, त्यावरती गेल्यानंतर पेंडुलम टू, त्यानंतर परत तीन नंबरच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत प्ले पेंडुलम वन द्यायचं आहे, त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनवरती जायचं आहे आणि परत पेंडुलम टू द्यायचं आहे. ओके, असे दोन वेळा पेंडुलम वन पेंडुलम टू द्यायचे आहेत. आणि त्यानंतर परत कॉम्बोमध्ये पाचवी लेअर आहे त्याला बाउन्स वन इफेक्ट द्यायचा आहे. ओके, बाउन्स वन दिल्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, परत एकला पेंडुलम वन द्यायचं आहे, त्याच्या समोरच्या लेअरला परत कॉम्बोमध्ये जायचं आहे, पेंडुलम टू इफेक्ट द्यायचं आहे, परत पुढं जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर फ्लॅश एनलार्जमेंट टू हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. एक वेळेस आणखीन बघून घ्या, फ्लॅश एनलार्जमेंट टू हा इफेक्ट आहे, तर हा पुढच्या लेअरला आपण अप्लाय केलेला आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर वेव्ह ॲम्प्लिफिकेशन हा इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर स्ट्रेच अँड डिझॉल्ड हा इफेक्ट आपण द्यायचा आहे. त्यानंतर समोरची लेअर आहे त्याच्या त्यावरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि बघू शकता इथं फ्लॅश एनलार्जमेंट वन हा इफेक्ट द्यायचा आहे. तर फ्लॅश एनलार्जमेंट वन इफेक्ट दिल्यानंतर त्याच्या समोरच्या लेअरला जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर वेव्ह अँड स्लाइड हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या समोरच्या लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, डायनॅमिक शेक टू हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर dynamic shake two effect apply केल्यानंतर लास्ट लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि बाउन्स वन हा इफेक्ट परत ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे ॲनिमेशन्स आपण अप्लाय करून घेतलेले आहेत. ॲनिमेशन्स अप्लाय केल्यानंतर यावरती आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा इफेक्ट लेअरवरती क्लिक करायचे. त्यानंतर इफेक्टमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला जो इफेक्ट आहे तो आपल्याला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये बघायला भेटेल. तर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इफेक्ट बघायला भेटेल कलरफुल झूम. तर हा कलरफुल झूम इफेक्ट ॲड करायचा आहे आणि हा ॲड केल्यानंतर पहिल्या तीन लेअरपर्यंत वाढवून घ्यायचं. बघू शकता पहिल्या ज्या एक नंबर, दोन नंबर, तीन ह्या तिन्ही क्लिप आहेत, त्या तीन क्लिपजवळ आपण ॲड करून घेतलेला आहे हा इफेक्ट. पुढची जी लेअर आहे त्यावरती जायचं आहे. त्यावरती गेल्यानंतर आपल्याला जस्ट इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला ग्लोईंग लाईन्स इफेक्ट बघायला भेटेल. तर ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर मॅकॅनिकल हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. मॅकॅनिकल इफेक्ट एकाच लेअरपुरता ठेवायचा आहे. यामध्ये तुम्हाला जितकी साईज कमी जास्त फोटोनुसार तुम्ही सेट करायचे आणि त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता लेअर आणि कलर जो आहे तो तुम्हाला जसा हवा असेल तसा तुमच्या फोटोला सूट होईल असा कलर तुम्ही ठेवा. परत पुढच्या लेअरला जायचं आहे, परत बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, परत क्लोनमध्ये जायचं आहे आणि लुमिनियस डॉपलिंगर हा इफेक्ट आपण सिलेक्ट करायचा आहे. तर हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तो दोन लेअरपुरता मर्यादित ठेवायचा आहे आणि नंतर कट करायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि एनव्हलपिंग लाईटिंग हा इफेक्ट अप्लाय करून दोन लेअरपुरता ठेवायचा. हा बघू शकता या दोन लेअरला मी ठेवलेला आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे, परत व्हिडिओ इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्टसाठी आपल्याला जस्ट इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता नाईट क्लबमध्ये स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट आहे. तर याचा ग्लो तुम्हाला जसा हवा असेल कमी जास्त करू शकता. त्यानंतर तो एकाच लेअरपुरता ठेवून पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती बॉडी इफेक्ट आहे, तर बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचं आहे आणि जिओमेट्रिक लेझर हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे. यात काहीसुद्धा चेंजेस नाहीत, तो देखील एका लेअरपुरता ठेवायचा आहे. पुढच्या लेअरला जायचं आहे, व्हिडिओ लेअर ॲड करायचे आहे. व्हिडिओ लेअर इफेक्टमध्ये स्प्लिटमध्ये जायचं आहे आणि मिरर थ्री लेअर हा इफेक्ट अप्लाय करून याला व्हर्टिकली आपल्या फेसनुसार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि याचा फिल्टर तुम्हाला कमी जास्त हवा असेल कमी जास्त करू शकता. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. या लेअरवरती गेल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. ग्लोईंग लाईनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे एक इफेक्ट बघायला भेटेल. ओके, तर हा इफेक्ट जो आहे तो मॅकॅनिकल इफेक्ट आहे. तर हा मॅकॅनिकल इफेक्ट आपण परत ॲड करून घ्यायचा आहे आणि मागं जो आपण मॅकॅनिकल दिला होता तो देखील बघू शकता, मागचा देखील सेम मॅकॅनिकल इफेक्टच आहे. ओके, तर इथं दोन्ही अशा प्रकारचे मॅकॅनिकल इफेक्ट आपण दिलेले आहेत. तर हा जो मॅकॅनिकल इफेक्ट आहे तो एका लेअरला द्यायचा आहे आणि पुढच्या लेअरला थोडासा ठेवायचा आहे फक्त, अशा प्रकारे. ओके, त्यानंतर लास्टून दोन नंबरच्या लेअरला कुठलाही इफेक्ट नाही आणि पूर्ण लास्टच्या लेअरवरती जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये जाऊन बबल इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. बबलचा इथं तुम्ही कलर देखील चेंज करू शकता. ज्या कलरचे बबल तुम्हाला हवे असतील ते तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता. तर अशा प्रकारे आपण सगळे इफेक्ट वगैरे दिलेले आहेत आणि आता व्हिडिओमध्ये आपला कम्प्लिटली रेडी झालेलाच आहे. जस्ट आता कोपऱ्यामध्ये इथं बघू शकता एक्सपोर्टचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.